शनिदेवांची राहील कृपादृष्टी, सकारात्मक काळाची निर्मिती. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. ग्रहांचं होणारं राशी परिवर्तन आणि त्याचे सर्व राशीवर होणारे परिणाम याचं विश्लेषण आपण नेहमीच करत असतो. त्यानुसार आपण वक्री शनिदेवांचा अभ्यास करीत आहोत. त्यात आज आपण मकर राशीवर वक्री शनिदेवांचे होणारे परिणाम समजून घेणार आहोत. 13 जुलै 2025 रोजी शनिदेव 138 दिवसांसाठी वक्री होत आहेत. शनिग्रह वक्री होणं ही काही नवीन घटना नाही. शनिदेव देखील दरवर्षी वक्री होत असतात. मात्र यावर्षी असणारी ग्रहांची स्थिती थोडी वेगळी असल्यामुळे शनिदेवांचं वक्री होणं अत्यंत महत्त्वपूर्ण आणि सर्व राशींवर प्रभाव करणारं राहील ते आपण समजून घेत आहोत. कर्तव्य म्हणजे समोरील व्यक्तीला नेमकं काय हवंय हे ओळखून केलेला एक शुद्ध प्रयत्न असतो. कर्तव्याचं यश अनेक वेळा क्षणभर असतं, पण त्याचा परिणाम हा अनेक जन्मांपर्यंत राहू शकतो. ही बाब मकर राशीच्या जातकांनी लक्षात घ्या. शनिदेव तुमचे राशीस्वामी आहेत. ते निसर्ग कुंडलीतील दशम आणि एकादश स्थानाचे अधिपती आहे. शनिदेव हे परीक्षकांसारखे आहेत, जे तुम्हाला परीक्षेत बसवतात, तुम्हाला चुका दाखवतात आणि त्यानंतर तुम्हाला एका उंचीवर देखील घेऊन जातात. शनी एक कर्तव्यनिष्ठ शिक्षक आहेत, मात्र शत्रू अजिबात नाहीत. ही बाब सर्वांनी प्रामुख्याने लक्षात घ्यावी, कारण आपल्या समाजात शनिदेवांविषयी समजपेक्षा गैरसमज अधिक पसरलेले आहेत. अनेक लोक शनिदेवांना प्रचंड घाबरतात, मात्र खरं हे आहे की शनिदेव हे व्यक्तीला कर्मानुसार फळ देतात, म्हणून त्यांना कर्मफलदाता असं म्हटलं जातं. आता वक्री शनी म्हणजे काय, तर वक्री या शब्दाचा अर्थ उलट दिशेने जाणारा असा होतो. मात्र खगोलशास्त्रीय दृष्टिकोनातून विचार केला असता कोणताही ग्रह कधीच उलट जात नाही. पृथ्वीच्या वेगामुळे तो ग्रह मागे चालल्यासारखा दिसतो, यालाच वक्री गती असं म्हणतात. अर्थात ही प्रत्यक्ष घटना नसल्यामुळे तो एक प्रकारचा आभास असल्यामुळे ग्रहांच्या वाढणाऱ्या बळाला देखील चेष्टाबळ असं म्हटलं गेलं आहे. वक्री असलेल्या शनिदेवांचं चेष्टाबळ वाढतं आणि चेष्टाबळ वाढल्यामुळे शनिदेव जास्त खोलात जाऊन तपासणी करतात. त्याचा प्रभाव अधिक सखोल पडतो आणि दीर्घकालीन देखील पडतो. तर असे हे शनिदेव 138 दिवसांसाठी वक्री होत आहेत. विशेष बाब म्हणजे निसर्ग कुंडलीच्या व्ययस्थानात जलतत्वाच्या गुरुदेवांच्या मीन राशीत वक्री होत आहे. त्यातून विशेष बाब म्हणजे शनिदेव हे गुरुदेवांच्या राशीत वक्री होत आहे. गुरुदेव स्वतः अतिचार गतीत वाटचाल करीत आहे, म्हणजे नेहमीपेक्षा त्यांची गती ही 3 पट अधिक असणार आहे. शनी ज्या दिवशी वक्री होतील त्या दिवसाची जर आपण ग्रहस्थिती पाहिली तर काळसर्प योगाची स्थिती असेल. एक अनोखा संयोग त्या दिवशी होणार आहे. मंगळ केतू युती योगाचे दुष्परिणाम आपण आत्ताच बघतोय.
तसंच शनिदेव वक्री झाल्यानंतर तर ते दुष्परिणाम अधिक तीव्र होणार आहेत. विशेष बाब म्हणजे शनिदेव ज्या दिवशी वक्री होतील त्याच दिवशी राहू चंद्राची युती कुंभ राशीत असणार आहे. वक्री झालेला ग्रह मागे जात असतो, म्हणजे राहू चंद्र युती असेल आणि त्यांच्याकडे शनिदेवांचं मार्गक्रमण असेल. परिणाम स्वरूप माणसं सैरभैर होतील, कुठेतरी अस्वस्थता असेल. याशिवाय मंगळाची दृष्टी शनीवर असेल. ही एक अत्यंत नकारात्मक बाब म्हणता येईल. परिणामी न्यायव्यवस्थेत प्रश्न निर्माण होतील. मागील अनेक निकाल पुन्हा तपासणीसाठी येतील किंवा अनेक निकालांवर पुन्हा एकदा चर्चा होईल. मागे जे काही न्याय मिळायचे राहिले असतील ते न्याय पुन्हा एकदा मिळवण्यासारखी परिस्थिती निर्माण होईल. वक्री शनिदेवांचा मकर राशीवर होणारे परिणाम समजून घेताना आपल्याला मकर राशीला देखील समजून घ्यावं लागेल. मकर रास ही शिस्त, संयम आणि जबाबदारी दाखवते. मकर राशीचं आयुष्य म्हणजे एक डोंगर असतं, ज्यावर फक्त चढत राहायचं, कुठेही थांबायचं नाही. त्यामुळे मकर राशीला परिश्रमी रास म्हटलं जातं. मकर ही शनिदेवांची रास आहे असं जरी असलं तर शनिदेव हे कर्तव्य कठोर आहेत. संपूर्ण विश्वाचे न्यायाधीश म्हणून आपण त्यांना ओळखतो. ते स्वतःच्या राशीला त्यातून सूट देत नाही. मकर रास कधीही भावनांसाठी वेळ खर्च करत नाही. ती नेहमी प्रॅक्टिकल राहते. मग अशा वेळी शनिदेव जेव्हा वक्री होतात तेव्हा ते तिला भावनांचं महत्त्व समजावून सांगतात. मकर राशीला जाणीव होते की इतरांसाठी करता करता आपण स्वतःसाठी काहीच केलेलं नाही आणि तेव्हा मकर रास कर्तव्य देखील पूर्ण करते. कोणतंही कार्य करत असताना संपूर्ण आत्मीयतेने करते आणि स्वतः देखील आनंद घेते. मकर राशीची साडेसाती नुकतीच म्हणजे 29 मार्च रोजी संपलेली आहे. शनिदेव पुढे गेलेले आहेत आणि आता जेव्हा ते वक्री होतील तेव्हा ते मागील घराची फळं देखील देतील, ज्यामुळे मकर राशीला कुठेतरी एकदा पुन्हा साडेसाती लागल्याची भावना निर्माण होईल. मकर राशीसाठी शनिदेव हे राशीस्वामी आणि धनेश आहेत. एकंदरीत तुमच्या व्यक्तिमत्वावर, कुटुंबावर, धनावर, वाणीवर शनिदेवांचा प्रभाव होतो. आता ते तुमच्या तृतीय स्थानात वक्री होणार आहे. पत्रिकेतील तृतीय स्थान हे उपचय स्थान म्हणून ओळखलं जातं, जे शनिदेवांना विशेषत्वाने मानवतं. तिथे ते प्रचंड शुभ फळं देत असतात. त्यामुळे अनेक दृष्टीने तुम्हाला शुभ फळं देतील. ते तुमचे राशीस्वामी असल्यामुळे शुभ फळं देतील. हे जरी खरं असलं तरी ग्रह आणि त्यांची स्थिती, मुख्यतः गुरुदेवांची अतिचार गती, मंगळाची शनीवर असलेली दृष्टी, कुंभ राशीमध्ये होणारी राहूचंद्र युती या सर्वांचा तुमच्यावर एकंदरीत प्रभाव पडल्याशिवाय राहणार नाही.
त्यामुळे या काळात एकमेकांशी समजदारीने, प्रेमाने, सौजन्याने व्यवहार करणं आवश्यक आहे. तृतीय स्थानात वक्री होणारे शनिदेव मकर राशीचं भाग्य प्रबळ करतील. अनेक वेळा भाग्याने तुम्हाला संधी प्राप्त होतील, न होणारी कामं होतील, मागील काही काळात जी अडकलेली कामं होती ती पूर्ण होतील. अनपेक्षितरित्या इच्छा पूर्ण होणं किंवा अनपेक्षितरित्या एखाद्या ठिकाणाहून पैसा प्राप्त होणं असे प्रभाव प्राप्त होऊ शकतात. याशिवाय मकर राशीचे विद्यार्थी नवीन अभ्यासक्रम, नवीन कोर्स, नवीन शिक्षणाचा विचार करतील, त्याचा लाभ होईल. संततीच्या संदर्भात सकारात्मक बाबी कळू शकतात. एक निश्चित असतं की शनिदेव जे काही फळ देतात ते पूर्णपणे तुमच्या कर्मावर आधारित असतं. शनिदेव कधीच स्वतःहून शुभ किंवा अशुभ फळं देत नाही. ते तुमच्या कर्माप्रमाणे तुम्हाला शुभ अशुभ फळं देत असतात. एकंदरीत मकर राशीसाठी हा काळ बराच सकारात्मक आहे. इतर राशीच्या तुलनेत बराच सकारात्मक तुम्हाला लाभेल. परंतु जेव्हा आपण सार्वत्रिक प्रभावाचा विचार करतो तेव्हा कोणतीही एखादी राशी त्यातून सुटत नाही, कारण सार्वजनिक प्रभाव हा अत्यंत तीव्र असतो. आणि म्हणूनच या काळात गायत्री मंत्राचे 146 मंत्र दररोज घेत आहोत, जेणेकरून सार्वजनिक मंत्र जापाने समाजात सौख्य निर्माण व्हावं, शांतता निर्माण व्हावी. याशिवाय वैयक्तिक मंत्र आणि उपाय देखील आम्ही तुम्हाला देत आहोत. उपायांच्या दृष्टीने शनिदेवांच्या या वक्री काळात मंत्राचा प्रभाव हा अत्यंत उपयुक्त ठरतो. विशेषतः या काळात शनिदेव वक्री अवस्थेत, गुरुदेव अतिचार गतीत आणि केतू राजराशीत अशी ग्रहस्थिती पाहता या काळात कालभैरवाचे मंत्र प्रभावी उपाय ठरेल. कारण कालभैरव यांच्यात एकाच वेळी शनी, मंगळ, राहू, केतू या चार पापग्रहांना नियंत्रित करण्याचं सामर्थ्य आहे. विशेषतः दरमहा येणाऱ्या कालभैरव अष्टमीला तुम्ही मंत्राचा जप आणि दिलेले उपाय करू शकतात. रविवारी काळ्या रंगाच्या कुत्र्याला तर्जनी आणि मध्यमा या दोन बोटांनी तेल लावून पोळी द्यावी. कुत्र्याने पोळी खाल्ली तर तुम्हाला कालभैरवांचे आशीर्वाद आहेत असं समजा आणि कुत्रा जर वास घेऊन निघून गेला तर समजून घ्या की कालभैरव तुमच्यावर नाराज आहे. त्यामुळे मंत्रजाप वाढवावे. त्यानुसार मकर राशीसाठी ओम भ्राम कालभैरवाय फट हा मंत्र सुचवण्यात येत आहे. तसंच कालभैरवजी यांना दही आणि गूळ या गोष्टींचा नैवेद्य दाखवा. दिलेल्या मंत्राचा 11 वेळा जाप करा. या उपायांचे शुभ परिणाम प्राप्त होतील म्हणून ते अवश्य करा. अशा प्रकारे वक्री शनिदेवांचे होणारे परिणाम समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. पुन्हा भेटूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.